नमस्कार मंडळी, मी भगवान वानखेडे, Marathi Batmi चोवीस तास मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लाडक्या बहिणींचे हप्ते कधी मिळणार याची उत्सुकता महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींना लागली. यातच आता दिल्लीमध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांनी पत्रकारांशी बोलताना लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये तातडीनं जानेवारीमध्ये तरी जमा करा. यासोबत सुप्रियाताई सुळे यांनी ईव्हीएम संदर्भात विचारलेल्या प्रश्नांनाही आपल्या पद्धतीनं उत्तर दिले. बघा नेमकं सुप्रियाताई सुळे काय म्हणाल्यात ते.
की काल देवेंद्रजी असं म्हणाले की Ladki Bahin योजना ते त्याचे एकवीसशे रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होतंय, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो, जा शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर एक जानेवारी पंचवीस पासून जी एकवीसशे रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर तीन हजार देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर, तर आमची तर मागणी तीन हजाराचीच असेल, पण पहिला टप्पा एकवीसशे रुपये एक जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे. हितासाठी काय असेल तर इश्यू बेस्ड चर्चा होऊ शकते, पण आता आम्ही विरोधी पक्षात आहोत, आम्ही तो मॅन्डेट फार खुशीने नाही, कारण का अनेक ठिकाणी असंही झालेलं आहे कॅन्डिडेट्समध्ये की मतदानामध्ये काही गॅप्स आहेत, त्याच्यामुळे हा मॅन्डेट आम्ही पूर्णपणे मान्य करतो का तर नाही. याचं कारण अनेक लोक रिकाउंटिंगसाठी गेलेले आहेत, अनेक लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे आता संग्राम थोपटेंचं उदाहरण बघा, भोर तालुक्यामध्ये एका बूथवर एक मत जे संग्राम थोपटेंना पडलं हे अशक्य आहे. त्याच्यानंतर माळशिरसला जी घटना झाली, जे मतदान घेण्याचा प्रयत्न जो केला तो लोकशाही पद्धतीने होता, तर पोलिसांनी त्याच्यात दबाव तंत्र केलं, ते थांबवलं मतदान करणं. म्हणजे जसं पोल्स तुम्ही घेता ना, चॅनल पोल्स घेता, तर जर चॅनल्स पोल घेऊ शकता तर एखाद्या गावाला मतदान घ्यायचा अधिकार हा पोलिसांनी का थांबवावा? एक अनेक असे गंभीर विषय आहेत. पण हे शेतकरी विरोधी सरकार आहे हे आपण.